तयार करण्याचे उद्दिष्ट असून त्यातील तीस टक्के उद्योजक महिला असतील. या कार्यक्रमातून सुमारे पन्नास हजार नवीन रोजगार निर्माण होणार आहेत. थ्रस्ट सेक्टरमधील उच्च तंत्रज्ञानावर आधारित दहा अतिविशाल उद्योग घटकांना प्रणेता उद्योगाचा दर्जा आणि अतिरिक्त विशेष प्रोत्साहने देण्यात येतील. त्यामुळे राज्यात एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक तसेच वीस हजार रोजगार निर्मिती अपेक्षित आहे. मेक इन इंडिया धोरणांतर्गत एक जिल्हा एक उत्पादन संकल्पनेस अनुसरून नवी मुंबई येथे युनिटी मॉल उभारण्यासाठी एकशे शहाण्णव कोटी रुपये किमतीच्या कामाची निविदा प्रक्रिया सुरू आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता उद्योग विभागास एक हजार एकवीस कोटी आणि सहकार पणन मत्स्योद्योग विभागास एक हजार नऊशे बावन्न कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. हर घर नल हर घर जल संकल्पनेनुसार ग्रामीण भागातील प्रत्येक घरात पिण्याचे शुद्ध पाणी जलजीवन मिशन अभियानातून उपलब्ध करून देण्यासाठी एक कोटी सेहेचाळीस लाख चौसष्ट हजार तीनशे ब्याऐंशी नळ जोडण्यांचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्यापैकी एक कोटी बावीस लाख दहा हजार चारशे पंच्याहत्तर घरगुती नळ जोड्या देण्यात आलेल्या आहेत. उर्वरित चोवीस लाख त्रेपन्न हजार नऊशे सात नळ जोड्या देण्याचे काम देखील प्रगतीपथावर आहे. अमृत दोन अभियानांतर्गत एकशे पंचेचाळीस शहरातील अठ्ठावीस हजार तीनशे पंधरा कोटींचे तीनशे बारा प्रकल्प मंजूर करण्यात आले. त्यात पाणी पुरवठा, मलनिस्सारण, सरोवर पुनरुज्जीवन आणि हरित क्षेत्र विकास प्रकल्पाचा समावेश आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान सन दोन हजार तीस पर्यंत राबवण्यात येणार आहे. या महाअभियानात सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांचा समावेश असून त्यांच्या वर्गीकरणानुसार शासनाकडून प्रकल्प किमतीच्या पन्नास ते पंच्याण्णव टक्के निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या अभियानातून पाणी पुरवठा, मलनिस्सारण, रेल्वे ओव्हरब्रिज, प्रमुख रस्त्यांचे रुंदीकरण इत्यादी कामे हाती घेण्यात येणार आहेत. पालघर जिल्ह्यातील वसई विरार शहरातील चौदा लाखाहून अधिक नागरिकांना लाभ देणाऱ्या सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता कार्यक्रम खर्चाकरता पाणी पुरवठा व स्वच्छता विभागास तीन हजार आठशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. विद्यार्थ्यांच्या मध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव विकसित व्हावी तसेच प्रत्यक्ष कृतीच्या आधारे त्यांच्याकडून नैसर्गिक संसाधनाचे व्यवस्थापन व्हावे यासाठी माझी वसुंधरा अभियानांतर्गत सर्व जिल्ह्यातील शाळांमध्ये पर्यावरण सेवा योजना राबवण्यात येत आहे. दरवर्षी सुमारे पंचवीस हजार किलोमीटर राज्यमार्ग व प्रमुख जिल्हा मार्गांच्या दोन्ही बाजूंना वृक्ष लागवड करण्याचं नियोजन आहे. अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या दहा हजार हेक्टर क्षेत्रावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे. जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत पाच हजार सातशे गावांना एक लाख एकोणसाठ हजार आठशे शहाऐंशी कामांना मंजुरी देण्यात आली असून पंधरा हजार तीनशे एकोणनव्वद कामं पूर्ण झाली आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता पर्यावरण व वाता वातावरणीय बदल विभागास दोनशे पंचेचाळीस कोटी, वन विभागास दोन हजार पाचशे सात कोटी आणि मृद व जलसंधारण विभागास चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. सन दोन हजार तीस पर्यंत एकूण ऊर्जा निर्मितीपैकी चाळीस टक्के ऊर्जा ही अपारंपरिक पद्धतीने निर्माण करण्याचं उद्दिष्ट आहे. राज्यात रूफटॉप सोलर योजना राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या नवीन प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत रूफटॉप सोलर पॅनल बसवण्यासाठी अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर हजार रुपये मर्यादेपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. तसेच ग्राहकांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत मिळणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन अंतर्गत सात हजार मेगावॉट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याचे नियोजन आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल. शेतकऱ्यांच्यासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. या योजनेअंतर्गत आठ लाख पन्नास हजार नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील. पी एम कुसुम योजनेअंतर्गत यावर्षी एक लाख सौर पंप स्थापनेचे उद्दिष्ट असून त्यापैकी अठ्ठ्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न पंप आतापर्यंत कार्यान्वित झालेले आहेत. राज्यात सर्व उपसा योजनांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी पुढील दोन वर्षात आवश्यक तो निधी उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उपसा सिंचन योजनेअंतर्गत ग्राहकांच्यासाठी वीज दर सवलतीस एक वर्ष मुदतवाढ देण्यात येईल. वीज सेवा उपलब्ध नसलेल्या राज्यातील सुमारे सदोतीस हजार अंगणवाडी केंद्रांना सौर ऊर्जा संच देण्यात येणार आहे. वन्य प्राण्यांद्वारे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीला आळा घालण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. या सर्व पर्यावरण स्नेही सौर ऊर्जा योजनांमुळे खनिज इंधनावरील अवलंबित्व कमी होऊन प्रदूषणात घट होईल, तसेच हरित ऊर्जा निर्मिती क्षेत्रात राज्य अग्रेसर होईल. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता खर्चाकरता ऊर्जा विभागास अकरा हजार नऊशे चौतीस कोटीचा नियतव्यय प्रस्तावित आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौऱ्याऐंशी लाख सत्तावन्न हजार शेतकरी कुटुंबांना पहिल्या हप्त्यापोटी एक हजार सहाशे एक्क्याण्णव कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान प्रदान करण्यात आलेले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये एक रुपयात पीक विमा योजनेतून पन्नास लाख एक हजार शेतकरी अर्जदारांना दोन हजार दोनशे अडुसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपये विमा रक्कम अदा करण्यात आलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या सहा हजार कोटी रुपये किमतीच्या दुसऱ्या टप्प्यात मान्यता देण्यात आलेली आहे. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बीड जिल्ह्यातील मौजे झिरेवाडी तालुका परळी वैजनाथ येथे सोयाबीन संशोधन व प्रक्रिया उपकेंद्र, शासकीय कृषी महाविद्यालय आणि कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राष्ट्रीय पशु पशुधन अभियानांतर्गत शेळी, मेंढी, वराह, कुक्कुट व वैरणविषयक योजनांचा लाभ शेतकरी व पशुपालकांना मिळावा यासाठी एकशे एकोणतीस प्रकल्पांचा प्रस्ताव केंद्र शासनास पाठवण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता कृषी विभागास तीन हजार सहाशे पन्नास कोटी, पशुसंवर्धन व दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागास पाचशे पंचावन्न कोटी आणि फलोत्पादन विभागास सातशे आठ कोटी रुपयाचा नियुक्ती प्रस्तावित आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील चाळीस तालुक्यात दुष्काळ व एक हजार दोनशे पंचेचाळीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत. नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झालेल्या चव्वेचाळीस लाख ब्याऐंशी हजार शेतकऱ्यांना तीन हजार आठशे पंचवीस कोटी रुपयांची रक्कम प्रदान करण्यात आलेली आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरता जुलै दोन हजार बावीस पासून बारा हजार सातशे एकोणसत्तर कोटी रुपयाची मदत देण्यात आलेली आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता मदत पुनर्वसन विभागास सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांचा नियुक्ती प्रस्तावित आहे. राज्यात दोनशे एकोणसाठ सिंचन प्रकल्प सध्या प्रगतीपथावर.